जर तुम्हाला वाटत असेल प्रत्येकाने तुमचा मान ठेवावा, सन्मान ठेवावा, किंमत करावी, तुम्ही सांगितलेली प्रत्येक गोष्ट ऐकावी, तर तुम्हाला तुमचं व्यक्तिमत्व तितकं शक्तिशाली, पॉवरफुल बनवता यायला हवं. आजकाल लोक त्याच व्यक्तीची किंमत करतात जी व्यक्ती त्यांच्यापेक्षा जास्त शक्तिशाली आहे, पॉवरफुल आहे. फक्त शारीरिकदृष्ट्या नाही तर सगळ्याच दृष्टीने. आणि यासाठी तुम्ही रिव्हर्स सायकोलॉजीचा उपयोग करू शकता. रिव्हर्स सायकोलॉजी एक अशी टेक्निक आहे ज्यामुळे तुम्ही समोरच्याकडून अप्रत्यक्षपणे तुम्हाला जे हवं आहे तेच करून घेऊ शकता. म्हणून आज आपण बघणार आहोत 7 मानसशास्त्रीय ट्रिक्स किंवा टेक्निक्स ज्यामुळे तुम्ही तुमचे मित्र, नातेवाईक, तुमच्या कामाच्या ठिकाणी तुमची किंमत वाढवू शकता. तुमच्या आजूबाजूचे लोक हे स्वतःहून तुमचा मान ठेवायला लागतील, किंमत करतील. व्हिडिओमध्ये स्किप करू नका, शेवटपर्यंत नक्की ऐका. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. नंबर 1, एखादी गोष्ट करण्यात तुम्ही इंटरेस्टेड असाल तरीही समोरच्याला असं दाखवा की तुम्हाला काहीही इंटरेस्ट नाही, रस नाही. एक साधं उदाहरण बघूया. दारावर येणारा सेल्समॅन एखादी गोष्ट घेण्यासाठी तुमच्या मागे लागतो, खूप आग्रह करतो. त्यावेळेस तुम्ही त्याच्यापासून लांब जाता, वस्तू खरेदी करत नाही, त्याला निघून जायला सांगतात. पण जेव्हा एखादा सेल्समॅन वस्तूचे महत्त्व पटवून देतो आणि निर्णय तुमच्यावर सोडतो आणि तुम्ही ती वस्तू घेतली नाही तर त्या वस्तूंच्या फायद्यांपासून तुम्ही कसे दूर राहता हे पटवून सांगतो, जेणेकरून त्याने कुठलाही आग्रह न करता तुम्ही स्वतःहून ती वस्तू खरेदी करतात. लोकांचं देखील असंच आहे. जेव्हा तुम्ही लोकांच्या मागे लागतात त्यावेळेस लोकांना तुमची किंमत राहत नाही. म्हणून जेव्हा तुम्हाला वाटतं की समोरच्याने तुमची किंमत करावी, मान ठेवावा, त्यावेळेस त्याच्या मागे मागे करू नका. तुम्ही समोरच्या व्यक्तीमध्ये अजिबात इंटरेस्टेड नाही असं दाखवा. नंबर 2, लोकांना ती गोष्ट जास्त हवी असते जी त्यांना घाबरवते किंवा जी कमी असते. एका बरणीमध्ये 2 चॉकलेट आणि दुसऱ्या बरणीमध्ये खूप सारे चॉकलेट्स आहेत आणि या प्रयोगात लोकांनी 2 चॉकलेट असलेल्या बरणीमधील चॉकलेटला चांगलं म्हटलं. लोक त्या गोष्टीची किंमत करतात जी गोष्ट कमी प्रमाणात उपलब्ध असते. याचं उत्तम उदाहरण म्हणजे कुठल्याही सेलमध्ये काही वेळासाठी त्या गोष्टींचा सेल असतो, त्या आपल्याला जास्त आकर्षित करतात. आणि हे सगळ्याच क्षेत्रात असते. कुठल्याही कॉलेजमध्ये ॲडमिशन घेताना ज्या कॉलेजमध्ये खूप कमी जागा आहेत आणि कॉम्पिटिशन जास्त आहे अशा कॉलेजला आपण जास्त प्राधान्य देतो. खूप कष्टाने मेहनतीने मिळवलेल्या गोष्टी ह्या जास्त किमती असतात आणि आपल्याला हे माहीत असतं. सहजासहजी मिळणाऱ्या गोष्टींना किंमत राहत नाही.
कारण लोक एखाद्या गोष्टीची किंमत त्याच्या उपलब्धतेवर ठरवतात आणि हीच गोष्ट तुम्ही तुमच्या आयुष्यात स्वतःसाठी लागू करू शकता. लोकांमध्ये वावरताना या गोष्टीचा अवलंब करू शकता. Number 3, give and take rule, द्या आणि घ्या नियम. जेव्हा तुम्ही एखाद्या व्यक्तीला मान देता, सन्मान देता, तेव्हा समोरचा व्यक्ती देखील तुमचा मान ठेवतो. किंवा एखाद्या व्यक्तीला तुम्ही एखादं गिफ्ट दिलं आहे तर ती व्यक्ती लक्षात ठेवून पुढील एका समारंभाला तुम्हाला देखील रिटर्न गिफ्ट देते. कारण कुणालाही फुकट काहीही नको असतं. मग तो मान असेल किंवा एखादी वस्तू असेल किंवा आणखी काही असेल, तुम्ही जे देता ते तुम्हाला वापस मिळत असतं आणि तुम्ही तुमच्या रोजच्या आयुष्यात हा नियम वापरू शकता. पण कुठलीही गोष्ट एका लिमिटमध्ये योग्य असते. लिमिटच्या बाहेर गेली की ती घातक ठरते. त्यामुळे समोरच्याला काही देत असाल तर तेही लिमिटमध्ये आणि समोरच्याकडून काही घेत असाल तर तेही प्रमाणामध्येच असायला हवं. नंबर 4, खूप लोकांना स्वतःची चूक मान्य नसते. ते माघार घ्यायला तयार नसतात. आपल्याला काहीही माहीत नसताना आपल्याला खूप काही माहिती आहे असा आव आणतात आणि खरं बघायला गेलं तर अशा लोकांना काहीही माहिती नसतं, नॉलेज नसतं. पण जेव्हा तुम्हाला एखाद्या गोष्टीतली काही माहिती नसते आणि तुम्ही ती मान्य करता, तुम्हाला त्यातलं काहीही नॉलेज नाही असं सांगता, तेव्हा लोकांच्या नजरेत तुमची व्हॅल्यू कमी होत नाही. उलट ज्यावेळेस तुम्ही तुमच्या नॉलेज असलेल्या गोष्टीबद्दल बोलतात त्यावेळेस लोक तुम्हाला चांगल्या प्रकारे ऐकतात, तुमच्याकडे लक्ष देतात, कारण तुमच्या त्या बोलण्यात कुठलाही दिखावा नसतो. तुम्ही जे खरं आहे ते सांगता, त्यामुळे लोक तुमच्यावर विश्वास ठेवतात. नंबर 5, भूतकाळात केलेल्या चुका त्याच पुन्हा करणे, जुन्याच गोष्टी जुन्याच पद्धती पुढे चालू ठेवणे. तुम्ही एकच काम वर्षानुवर्ष करत असाल तर तुम्ही त्या कामाव्यतिरिक्त दुसरे काम करायला नकार देता किंवा रिस्क घ्यायला नकार देतात. भूतकाळापासून जे चालत आलेलं आहे तेच काम तुम्ही पुढे करतात, जुन्याच पद्धती चालू ठेवतात आणि बऱ्याच वेळेस हे आपल्यासाठी घातक ठरतं. याच गोष्टी तुम्ही तुमच्या स्वभावाच्या बाबतीत सुद्धा करतात. काळानुसार, परिस्थितीनुसार तुम्ही तुमच्या स्वभावात बदल करत नाही, स्वतःला अपडेट ठेवत नाही, बदलत नाही, त्यामुळे तुम्ही मागे पडतात आणि काळाच्या मागे चालणाऱ्यांची लोक कधीही किंमत करत नाहीत. नंबर 6, काही गोष्टींमध्ये सामाजिक दबाव असतो किंवा आपलं सामाजिक असण्याचं प्रूफ आपल्याला द्यावं लागतं. जसं की तुम्ही ऑनलाईन खरेदी करताना ज्या वस्तूला एकच व्ह्यू आहे आणि 5 स्टार रेटिंग आहे ती वस्तू तुम्ही खरेदी करत नाही. ज्या वस्तूचे व्ह्यूज जास्त आहेत आणि रेटिंग देखील जास्त आहे अशीच वस्तू तुम्ही खरेदी करतात. त्या वस्तूवर आलेल्या लोकांच्या प्रतिक्रिया काय आहेत ते तपासून बघतात. म्हणजेच सामाजिक दबाव किंवा समाजातील लोकांचा सहभाग काय आहे, त्यांचा कल कुठल्या बाजूने आहे याचा प्रभाव आपल्यावर पडत असतो.
खूप साऱ्या लोकांना आपण एखादी गोष्ट करताना बघतो त्यावेळेस आपण देखील ती गोष्ट करतो, ती चांगली आहे किंवा वाईट आहे याचा कुठलाही विचार न करता, कारण खूप लोकांनी ती गोष्ट केलेली असते म्हणून आपण देखील करतो. आपल्या आजूबाजूला चालू असलेल्या गोष्टींमध्ये सामाजिक प्रतिक्रिया काय आहेत आणि त्यावर आपण कोणत्या बाजूने उभे आहोत यावर खूप काही गोष्टी अवलंबून असतात. नंबर 7, प्रत्येकाला चॅलेंजेस आवडतात. जेव्हा आई आपल्या मुलाला हिरव्या पालेभाज्या खायला सांगते त्यावेळेस मुलं सगळ्या मुलांसारखे नकार देतात किंवा कंटाळा करतात. पालेभाजी संपवली तर तुला आईस्क्रीम खायला मिळेल, पण मला वाटत नाही तू ही संपवू शकतोस. अशा वेळेस मुलं पालेभाज्या संपवतात कारण तो त्यांच्यासाठी टास्क असतो, चॅलेंज असतं. खूप सारे लोक या ट्रिक्सचा वापर करतात. जेव्हा तुमच्यासमोर चॅलेंजेस असतात किंवा एखादा तुम्हाला एखादी गोष्ट करण्यासाठी चॅलेंज देतो त्यावेळेस तुम्ही तीव्रतेने ती गोष्ट करतात, कारण तुम्हाला जिंकायचं असतं, चॅलेंज पूर्ण करायचं असतं आणि बहुतेक लोक चॅलेंज पूर्ण करणाऱ्या लोकांना किंमत देतात. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक आणि शेअर करायला विसरू नका आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया नवीन एका व्हिडिओमध्ये.